श्री बालाजी ट्रॅक्टर्स अँड मोटर्समध्ये कोणताही ट्रॅक्टर खरेदी करा आणि मिळवा हमखास बक्षीस. तर मग विचार कसला करताय? आजच आपला ट्रॅक्टर घरी आणा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
होऊ घातलेली 2026ची जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची निवडणूक आणि या निवडणुकीच्या अनुषंगाने महाविकास आघाडीचे आपले तीन उमेदवार, बेल्हे जिल्हा परिषद गटाचे लोकप्रिय उमेदवार स्नेहलताई वल्लभ सर शेळके आणि पंचायत समितीच्या राजुरी गणाचे लोकप्रिय उमेदवार प्रदीप शेठ आहेर आणि खालच्या गणाचे बेल्ला साकुरी गणाचे लोकप्रिय उमेदवार पांडुरंगजी साळवे या तिन्ही उमेदवारांच्या प्रचारार्थ आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या जिल्हा परिषद गटामधील सर्व शिवसेना शाखेचे पदाधिकारी, आजी माजी सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, विविध संस्थेचे पदाधिकारी येथे मोठ्या संख्येने महाविकास आघाडीच्या तिन्ही उमेदवारांना पाठिंबा देण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. मी शिवसेना शाखा बेल्हे शाखेचे शहर प्रमुख राजू शेठ गपले, युवा नेते मयूर शेठ गुंजाळ यांच्या वतीने आलेल्या सर्व शिवसैनिकांचं, पदाधिकाऱ्यांचं मनापासून हार्दिक स्वागत करतो. आपण सर्वजण असाच पाठिंबा महाविकास आघाडीच्या उमेदवारांना शेवटपर्यंत देऊन त्यांना भरघोस मताने विजयी करावं ही आपल्याकडनं अपेक्षा व्यक्त करतो. आमच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सर्व वरिष्ठ पदाधिकारी, त्यामध्ये तालुक्याचे संपर्क प्रमुख आदरणीय दिलीपदादा बामणे असतील, जिल्हा उपजिल्हा प्रमुख शरदांना चौधरी असतील, जिल्हा समन्वयक ज्येष्ठ व्यक्तिमत्व आमचे मार्गदर्शक आदरणीय संभाजी शेठ तांबे असतील, सहकार सेनेचे तालुका अध्यक्ष भास्कर शेठ गाडगे असतील, त्याचप्रमाणे येथे उपस्थित असलेले विभाग प्रमुख पांडू शेठ गाडेकर, संभाजी शेठ नेरकर आहेत, राजुरी गावचे शाखा प्रमुख जितेंद्र शेठ दिवेकर आहेत, सर्व युवा सेनेचे सर्व पदाधिकारी आहेत, विविध गावचे सगळे शाखा प्रमुख आमच्या बांगरवाडी गावचे लक्ष्मणराव बांगर पाटील असतील, सगळे पदाधिकारी ते मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. पप्पू शेठ गुंजाळ आहेत, पप्पू शेठ मंगरुळून आलेले कार्यकर्ते आहेत. आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक आदरणीय नारायण शेठ खुटाळे आहेत, राजाभाऊ गुंजाळांना मानणारे आणि शिवसेनेला मानणारे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला मानणारे कार्यकर्ते. या विभागातून, या विभागाचे उपतालुका आदरणीय मोहन शेठ बांगर ते आमचे मित्र, आम्ही सोबत काम केलं. काम करत असताना पक्षामध्ये राजाभाऊ गुंजाळांना मानणारा एक वर्ग होता. एक काम करत असताना आम्ही सगळे मंडळी राजाभाऊंच्या मार्गदर्शनाने काम करत असताना आत्ता जे 2026ची जी जिल्हा परिषदेची निवडणूक होती त्या निवडणुकीच्या तोंडावरती या आमच्या काही पदाधिकाऱ्यांना धनुष्यबाण म्हणजे या तालुक्याचे आमदार शरददादा सोनवणे किंवा इतर काही वरून पदाधिकारी असतील, कोणी नेते असतील, त्यांनी काही आमिष दाखवले असतील आणि काही पक्षप्रवेश झाले. सगळ्यांना मी सांगू इच्छितो, या जिल्हा परिषद गटामधून मोहनशेठ बांगर असतील आणि त्यांच्यासोबत कुणी गेले असतील, पण माझ्या मते अख्ख्या जिल्हा परिषद गटातून 4 ते 5च कार्यकर्ते फक्त प्रवेश झालेला आहे. इतर सगळे कार्यकर्ते जागेवरतीच थांबलेले आहे. मी सगळ्या कार्यकर्त्यांचं इथे उपस्थित असलेल्या सर्व नेते मंडळींच्या वतीने मनापासून हार्दिक स्वागत करतो. आपण थांबून राहिलात, आपल्याला भविष्यात न्याय मिळेल. आपल्याला महाविकास आघाडीला आपण पाठिंबा देत आहे आणि महाविकास आघाडीच्या उमेदवारांना आपण प्रचंड मताधिक्याने निवडून पडणार आहे, आणणार आहे, असा आम्हाला सर्वांना विश्वास आहे. त्या दिवशी मोहनशेठ बांगर यांनी एक त्यांच्या मुलाखतीमध्ये एक वक्तव्य केलं होतं की धनुष्यबाणाच्या उमेदवाराला मतदान दिलं म्हणजे त्यांना मतदान म्हणजे खरी राजाभाऊ गुंजाळांना श्रद्धांजली ठरेल, असं त्यांच्या वक्तव्यातून आलं. परंतु हे साफ चुकीचं आहे. 90च्या दादा तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, 1990ची इलेक्शन होती, आम्ही लहान होतो, आमचा जन्म 86चा आहे, आम्ही 4-5 वर्षाचा असेल, पण इतिहास जर पाठीमागे पाहिला, शरदांना संभाजी शेठ तुम्ही एवढे निष्ठावंत कार्यकर्ते सगळे की 1990च्या निवडणुकीला आपल्या शिवसेनेकडनं माजी आमदार बाळासाहेब दांगट हे उभे असताना आणि राजाभाऊ गुंजाळ यांचे सख्खे चुलते तात्यासाहेब गुंजाळ उभे असताना घरातून प्रचंड विरोध असताना राजाभाऊंनी घरच्यांचा विरोध पत्करून शिवसेना पक्षाचा आदेश मान्य केला. आम्ही लहानापासून हा इतिहास पुनरावृत्ती करत असताना फक्त राजाभाऊंचा तोच एक विचार ध्यानात ठेवून एक निष्ठा मनाशी बाळगून समाजामध्ये काम करतोय. आणि समाजामध्ये काम करत असताना आज जर राजाभाऊ असते तर आम्हाला माहिती आहे की राजाभाऊ उद्धव साहेबांना सोडून कुठे गेले नसते, राजाभाऊ उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षासोबत असते. त्यामुळं येथे उपस्थित असलेले त्यांचे चिरंजीव आदरणीय मयूरशेठ गुंजाळ असतील, त्यांच्या सौभाग्यवती माधुरीताई गुंजाळ असतील, या घराचा संपूर्ण पाठिंबा महाविकास आघाडीच्या उमेदवारांना आहे. ते स्वतः उपस्थित असतील, ते उपस्थित असताना माझ्यानंतर ते मनोगत व्यक्त करताना ते त्यांचं काय असतील ती भूमिका पक्षाची असेल, त्यांच्या गुंजाळ कुटुंबियाची असतील, ती भूमिका मांडतील. असो, मी आपल्या तिन्ही उमेदवारांना आमचे शिवसैनिकांचा बेल्हा राजुरी जिल्हा परिषद गटातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा निस्वार्थीपणाने तुम्हाला जाहीर पाठिंबा व्यक्त करतो. आमच्या नेते मंडळींच्या संमतीने आदेशाने आम्ही तुमचं निस्वार्थीपणाने काम करून प्रचंड मताधिक्याने तुम्हाला निवडून दिल्याशिवाय राहणार नाही. आणि मी माझे दोन शब्द थांबवतो. आलेल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत.